Season 2 दोन जीवांच प्रेम. होय होय, Ayush Avni आयुनी पार्ट आहे 12. पार्ट 11 मध्ये बघितलं होतं आपण, Ayush मस्त Avniला समजावतो आयुनीवरून जे काही जेलससारखं Avni वागत असते, बोलत असते आणि मग आयुनी येते झोपेतून उठून आणि छान मज्जा मस्ती करतात तिघेही मिळून आणि तसंच इव्हनिंगला गरबा बघायला जातात. आणि तिकडे आयुषी येते आणि Ayush आपल्या कलिग सोबत असताना आयुषी येऊन बाजूला घेऊन जाते आणि मग आयुनी कॉल करते, फोन स्पीकरवर असतो तर बोलून होताच आयुषी काहीतरी बोलते, जो आवाज Avni ऐकून घेते आणि त्यावर Ayushला नंतर विचारत असते तिथेच ग्राउंडमध्येच. सो आता पुढे बघू. तर Avni एकसारखं बघत असते Ayushला आणि तसंच मनात बोलते की थांब, तू घरी चल, मग सांगते तुला कोण कलिग कुठला कलिग ते. Avniला असं एकसारखं बघून Ayush विचारतो की अगं काय झालं, असं एकसारखं का बघत आहेस आणि तुझा चेहरा का असं रागात असल्यासारखं वाटत आहे? तर Avni फेक स्माईल करत बोलते की कुठे काय आणि राग का येईल मला, असं काही आहे का ज्यामुळे मला राग येईल? तर Ayush बोलतो असं आहे तर काही नाही, पण तुझा चेहरा बघून वाटलं ते बोललो, बाकी काही नाही. तर आयुनीला झोप येत असते तर तसंच Avniला हग करत डोळे बंद करते आणि मग Avni बघते तसंच आणि बोलते की झोप आली मग सोनं बाळ, झोपायचं आहे का तुला, जायचं का मग आपण घरी? हां. तर आयुनी बोलते हो मम्मा. Then Avni तसंच ओके बोलून झोप बोलून Ayushला घरी चल बोलते आणि मग निघतात घरी जायला. तर कारमध्येच आयुनी मस्त Avniच्या गोदीमध्ये झोपी जाते आणि मग घरी पोहोचताच Avni आपली बॅग आणि बॉटल वगैरे कारमध्येच ठेवून फक्त आयुनीला घेऊन घरी जाते आणि Ayush कार पार्क करून Avniची बॅग, बॉटल आणि फोन घेऊन येतो आणि Avni बेडरूममध्ये जाते, आयुनीला झोपवते आणि तसंच मिरर समोर उभी राहून चेंज करायच्या तयारीत असते. तर Ayush येऊन बोलतो बॅग आणि बॉटल चेअरवर ठेवत की अगं हे कारमध्येच विसरली तू, किती ते घाई ना तुला असं आत यायची. हां, माय गॉड, Avni ऑलरेडी रागात आहे, काय करेल? तर Avni बोलते आता तुला ही एक बॅग आणि बॉटल पण जस्ट कारमधून घेऊन यायला जड झाली का, जे लगेच टॉन्ट देत आहेस की माझी बॅग होती म्हणून जड झाली. तर Ayush बोलतो एक सेकंद, तू ना प्लीज प्लीज क्लिअर काय ते बोलत जा, हे असं फालतू फिरवून फिरवून बोलू नको, मला काही कळत नाहीये आणि असं काहीतरी ऐकून खूप जास्त राग येतो मला, सो प्लीज. तर Avni तसंच आयुनीकडे बघत बोलते की एक सेकंद हळू बोल, आई झोपली आहे दिसत नाही का, की त्या मुलीसाठी माझ्याबरोबर आयूला पण विसरला. तर Ayushला खूप जास्त राग येतो आणि तसंच ओरडून बोलतो की Avni just shut your mouth. तर Avni उठणारच असते, इतक्यात Avni पटकन Ayushचा हात धरून हॉलमध्ये घेऊन जाते आणि बोलते की तू काय मूर्ख आहेस का, तुला कळत नाही का, आई झोपून तरी तुला एवढा ओरडून बोलायचं आहे का?
तर Ayush बोलतो, माझ्या डोक्यात राग जाईल या भाषेत जर बोलायचं असेल ना तर माझा राग आणि आवाज केव्हा कसा वाढेल काही सांगता येत नाही. सो म्हणून तुला जे काही प्रॉब्लेम असेल ते डायरेक्ट विचार मला, पण असं फिरवून फिरवून बोलायचं नाही कधी. तर Avni बोलते, ठीक आहे, आता विचारूनच घेते आणि बघतेच किती खरं आणि किती खोटं सांगतो. सो तू कलिग सोबत जातो बोलून तिकडे जाऊन कोणत्या मुलीला बोलत होता? तर Ayush बोलतो, ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून ती आयुषी होती आणि मी आणि माझा कलिग पुढे पुढे जात होतो बोलत बोलत, तर अचानक लक्ष गेलं तिचं आणि तेव्हाच ती आली. मी तिला बोलवलं नाही आहे, कळलं? आणि त्याला बोलली की महत्वाचं बोलायचं असेल तू जा, आणि मग तो चालला गेला कारण ती बॉस आहे. तर Avni बोलते, बॉस आहे ती ऑफिसमध्ये, ऑफिसच्या बाहेर ती सेम तुझ्यासारखी एक नॉर्मल व्यक्ती आहे, फक्त कोण तुझा कलिग त्याला एवढं नाही समजलं आणि गेला लगेच जा बोलली म्हणून. तर Ayush बोलतो, त्याला वाटलं असेल खरंच काहीतरी ऑफिस रिलेटेड बोलायचं असेल म्हणून तो गेला. आणि नंतर ती बोलत होती असंच नॉर्मल. तर Avni बोलते की घे माझी शपथ आणि सांग, फक्त नॉर्मल बोलत होती आणि बाकी काही नाही. तर Ayush शांतच बसतो. तर Avni विचारते, वर्ड टू वर्ड खरं सांग मला, नक्की काय आणि कशावरून बोलणं चालू होतं तुमचं? आत्ता काही खरं नाही. तर Ayush पूर्ण सांगून देतो लाईक जे काही असतं ते सगळं. आणि मग त्यानंतर Avni डोक्याला हात लावून शांतच बसून घेते आणि खूप विचार करू लागते, लाईक ही नक्की कोणत्या थराला जाणारी मुलगी आहे हे आज कळलं अँड ऑल. असे भरपूर वेगवेगळे विचार सुरू असतात. आणि मग Ayush समजवत असतो की Avni हे बघ, जगातली कुठलीही मुलगी किंवा अदर कोणीही आपल्याला वेगळं नाही करू शकत, सो प्लीज तू शांत हो आणि कोणत्याही गोष्टीला घेऊन ओव्हरथिंक नको करू, प्लीज तू शांत हो बेबी. तर Avni आपल्याच विचारात असते आणि मग काही वेळाने बोलते की Ayush, तुला माझी इतकीच काळजी असती तर तू मला खरं काय ते स्वतः येऊन बोलला असता, पण नाही, तू असं काही नाही केलं आणि तुझ्या ह्याच वागण्यामुळे आज मला तुझ्यावर सुद्धा तेवढंच डाऊट होत आहे जेवढं त्या घाणेरड्या मुलीवर होत आहे, कळलं तुला? तर Ayush खाली बसून Avniचा हात आपल्या हातात घेऊन बोलत असतो. तर Avni पटकन आपला हात काढून घेत बोलते की खबरदार मला टच जरी केला तर, आणि मी खरंच खूप मनापासून सांगत आहे, सो प्लीज लक्षात ठेव. तर Ayush बोलतो की तू खूप जास्त वाईट वागत आहेस आणि वाईट रिॲक्ट होतेस, माझी Avni अशी कधीच नाही वागू शकत. तर Avni बोलते, हो माझा पण Ayush असा कधीच नाही नव्हता वागला जे आज वागत आहे, आणि यामुळेच माझं वागणं बोलणं सर्व चेंज झालं आहे. आणि हा चेंज तुला दिसत आहे, पण तुला तुझं इतक्या डेजपासून चेंज झालेलं वागणं नाही दिसलं. लाईक नक्कीच तुझ्या पण मनात कुठेतरी आयुष्याबद्दल थोडं ना थोडं काहीतरी असेलच, हो ना? माय गॉड. तर Ayush तसंच रागात बोलतो की जस्ट शटअप, एकदम शांत बस, कळलं ना? एक शब्द पण बोलू नको आता यापुढे. मी जेवढं शांतपणे समजवत आहे, बोलत आहे, तेवढं तुला हेच वाटत आहे की माझी चुकी असेल म्हणून मी असं शांतपणे बोलत आहे, पण नाही, असं 1% पण नाही आहे, कळलं? त्या मूर्ख मुलीला हजार वेळेस समजावून सांगून बोलून झालं आणि तिथे ग्राउंडमध्ये पण तेच बोललो आहे मी तिला आणि मी तिच्यापासून होईल तेवढं डिस्टन्स मेंटेन करणार आहे. सो तू नको काळजी करू आणि तुझा Ayush आधी जसा होता तसाच कायम राहील, हा शब्द आहे माझा आणि हे तुला माझ्या वागण्यात दिसूनच येईल. तर Avni काही न बोलता तसाच रूममध्ये जायला निघते. तर Ayush थांब बोलून विचारतो की तुला जेवायचं नाही आहे का? तर Avni बोलते नाही, मला आता भूक नाही आहे आणि मूड पण नाही आहे. तर Ayush बोलतो की अच्छा, पण मला भूक आहे. तर Avni बोलते की ठीक आहे, तुला वाढून देते मी, तू करून घे जेवण. तर Ayush बोलतो ठीक आहे, वाढ. मग तसंच Avni मनात विचार करतच किचनमध्ये जाते की बापरे, मला भूक नाही, माझा मूड नाही सांगून पण याला काही नाही वाटलं आणि सहज जेवायला वाढ बोलला. सो मग Ayush बसतो जेवायला आणि तसंच Avni घेऊन येते जेवायचं ताट आणि ठेवते पुढे. तर Ayush तसंच Avniचा हात धरून बसवतो जवळ आणि बोलतो की तुला पण सोबत जेवायचं आहे, कळलं का? तुझ्याशिवाय शक्य नाही आहे मला. तर Avni बोलते की मी आधीच बोलली तुला की माझा मूड नाही आहे आणि मला भूक पण नाही आहे, सो प्लीज मला फोर्स करू नको. तर Ayush बोलतो ठीक आहे, माझा पण मूड नाही आहे, जा मग ठेवून दे. तर Avni रागात बघत बोलते की वाढलेलं ताट असं परत नेऊन ठेवायचं नसतं, हे तुला माहिती नाही की जाणून करत आहेस. तर Ayush बोलतो मला सर्व माहिती आहे, पण माझं जेवण तेव्हा होतं जेव्हा माझी ही Avni पण माझ्यासोबत जेवण करते. तर Avni बोलते पण मी तुला आधीच बोलली होती ना मग. तर Ayush बोलतो अगं हो, पण मला माहिती आहे ना तुला कसं कुठं कन्व्हिन्स करायचं ते, सो चल बस आता पटकन. तर Avni नाहीच बोलते. तर Ayush बोलतो बघ खूप वेळ होत आहे, जेवण वाढून आहे आणि आपण इतके मोठे नाही आहे की हे वेटिंगवर ठेवणार. तर Avni तसंच रागात बघत बसते बाजूला आणि मग Ayush जेवण भरवतो Avniला, then स्वतः खातो. सो अशा प्रकारे अगदी एकमेकांना बघत आणि काही न बोलता जेवण पूर्ण करतात. तर सर्व झाल्यानंतर Avni आवरून घेते आणि तसंच रूममध्ये जाते. तर Ayush पण चेंज करत असतो. तर Avniला बोलतो की चेंज करून घे, मग टेरेसवर जाऊन येऊ थोडं. तर Avni बोलते मला नाही यायचं आहे कुठे, मला झोप आली आहे, सो मी झोपणार आहे. हो का? <laughs> माय गॉड. तर Ayush बोलतो माझ्याशिवाय झोप येऊच नाही शकत, सो सांगितलं तेवढं ऐकत जा. तर Avni बोलते नसेल येत तरी सवय करून घ्यावी लागेल, कारण कधी अचानक लांब गेला तर त्यावेळेस होणारा त्रास सहन करता येईल ना. ओ बाप रे बाप. तर Ayush बघत उभाच असतो आणि बोलतो की असं नाही वाटत का की तू खूप जास्त बोलत आहे? तर Avni बोलते जास्त काय कमी काय हे तू मला न विचारता स्वतःला विचार, कारण खरं मन दुखलेलं तेव्हाच करतं जेव्हा आपण प्रत्यक्षात त्या व्यक्तीच्या जागी राहून विचार करतो. तर Ayush बोलतो तू चल ना टेरेसवर प्लीज, याबद्दल बोलू ना आपण. तर Avni बोलते नाही नको, तेच ते ऐकून तेच ते बोलून सतत डोक्यात तेच सुरू आहे आणि यामुळे मला प्रचंड त्रास होत आहे, जे सहन सुद्धा होत नाहीये, बट स्टील करत आहे मी सहन, सो प्लीज पुन्हा नको वाढवू हा त्रास. तर Ayush बोलतो बरं चल असंच फिरून येऊ, जस्ट 5 मिनिट वॉक. तर Avni शांतच असते. तर Ayush बोलतो मी वेट करत आहे हॉलमध्ये, ये पटकन चेंज करून, ओके.
काय करेल आता Avni? Next part is coming soon guys. काय वाटतं, जाणार का Avni? पार्ट 13मध्ये बघणार आहे आपण आता Avni रूममध्ये आहे, सो काय विचार करणार मनात आणि Ayush सोबत जाणार का टेरेसवर, आणि नक्की आता Ayush त्या विषयावर पुन्हा काय बोलणार आणि अवनीचा निर्णय काय असणार आणि आयुषी पुन्हा कोणता टर्न घेऊन येते आयुषकडे आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय बघायला मिळणार आहे तेही बघू. Writer and editor Shubh Wasekar.